एक वेळ होती जेव्हा पवार घराणं म्हणजेच एकमत, एक धोरण आणि एक संध ताकद होती. पण काळ बदलला, नेतृत्वाच्या नावाखाली घर फाटलं, निष्ठा बदलल्या आणि राजकारणाला नवं वळण मिळालं. आता या फाटलेल्या कुटुंबातून एक नेता पुढे आला, जो सावलीतून बाहेर पडू पाहत होता, जो आपल्या कामगिरीवर आणि लोकांच्या विश्वासावर सत्ता उभी करू पाहत होता, आणि तो म्हणजेच ajit pawar. आणि मग रणसंग्राम ठरला माळेगाव साखर कारखाना. हे युद्ध होतं ते फक्त मतांचं नव्हतं, ते होतं सत्ता विरुद्ध प्रतिष्ठेचं, वारशाच्या हक्काचं आणि एकट्या अजित पवारांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करणारं. आज आपण पाहणार आहोत की माळेगावच्या या विजयानंतर अजित पवारांनी काय साधलं आणि खरंच हे फक्त साखर कारखान्याचं अध्यक्षपद होतं का, की मग मुख्यमंत्री पदाची पहिली मोठी पायरी होती. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. माळेगाव साखर कारखान्याचं अध्यक्षपद केवळ सहकार क्षेत्रातील एक खुर्ची नाही, तर गाव पातळीवरचं एक सत्ता केंद्र आहे. येथे नियंत्रण मिळवलं की त्या भागातील शेतकरी, कामगार, सहकारी संस्था, बँका सर्व सत्ताचक्र तुमच्याच हातात येतं. अजित पवारांनी याचाच अभ्यास केला होता. गेल्या अनेक वर्षांपासून माळेगावचा पत्ता बघत त्यांनी एक एक माणसं जोडली, कार्यकर्ते तयार केले आणि वेळ येताच यश देखील मिळवलं. आता या विजयात अजून एक छुपा संदेश आहे की पवार विरुद्ध पवार. शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील तणाव आता सर्वांनाच माहिती आहे. पण या माळेगावच्या विजयातून अजित पवारांनी एक स्पष्ट संकेत दिलाय की बारामतीत आणि सहकार क्षेत्रात आता खरी ताकद कोणाकडे, आणि उत्तर होतं ajit pawar. शरद पवार गट या निवडणुकीत पूर्णपणे गप्प राहिला. ही मुक्ता ही एक प्रकारची हार होती. अजित पवारांनी या निवडणुकीत कोणतीही आक्रमक भूमिका घेतली नाही. त्यांनी भाषणं केली नाहीत, आरोप प्रत्यारोप केले नाहीत, फक्त काम केलं आणि मतं गोळा केली. हा हीच त्यांची स्टाईल होती. शांतपणे खेळायला सुरुवात करा आणि नंतर एकाच झटक्यात विजय उचलून घ्या. आता हीच रणनीती त्यांनी उपमुख्यमंत्री पद मिळवताना वापरली आणि आता माळेगावमध्येही. आता माळेगावचा विजय म्हणजे अजित पवारांची साखर सत्तेवर पुन्हा कब्जा अशी पुकार आहे. आता साखर कारखाने हे महाराष्ट्रात राजकारणाचे रिमोट कंट्रोल मानले जातात. ज्याच्या हातात हे रिमोट त्याच्याकडे निवडणुकीची तयारी करणं, कार्यकर्ते सांभाळणं आणि गाव पातळीवर सत्ता टिकवणं हे सगळं शक्य होतं. अजित पवार हे नेमकं जाणून होते. या विजयामधून अजून एक महत्त्वाची गोष्ट अधोरेखित झाली आहे आणि ती अजित पवार हे आता पूर्णपणे स्वतंत्र राजकीय शक्ती म्हणून उभे आहेत. शरद पवारांच्या छायेतून बाहेर पडणं कठीण होतंय, पण त्यांनी ते केलं आणि केवळ पक्ष फोडून नाही तर कारभार, संघटन आणि कामगिरीच्या जोरावर त्यांनी स्वतःचा गड मजबूत केला.
आता या साखर साम्राज्याच्या विजयामागे अजित पवारांचं एक मोठं उद्दिष्ट दडलंय आणि ते म्हणजे मुख्यमंत्री पद. सहकार क्षेत्रावरची पकड, गाव पातळीवरील नेतृत्व, आर्थिक संस्था आणि लोकांचा विश्वास हे सगळं एकत्र आलं की कोणतीही निवडणूक जिंकता येते आणि माळेगावचा विजय हे त्या तयारीचं पहिलं मोठं पाऊल आहे. आता या निवडणुकीनंतर अजित पवारांचं पुढचं राजकारण अधिक आक्रमक होईल अशी शक्यता आहे, कारण त्यांनी दाखवलं की ते फक्त दिल्ली मुंबईतले नेता नाहीयेत, तर गाव पातळीवर सुद्धा आपली सत्ता पुन्हा उभी करू शकतात. माळेगावने अजित पवारांना सत्तेचं आणि वारशाचं दुहेरी प्रमाणपत्र दिलं. आता हा विजय ही आकड्यांची गोष्ट नाही, ही आहे विश्वासाची गोष्ट. अजित पवारांनी केवळ अध्यक्षपद जिंकलं नाही, तर त्यांनी स्वतःच्या नेतृत्वावर लोकांची मोहर पुन्हा मिळवली. आता सगळ्या महाराष्ट्राची नजर या एकाच प्रश्नावर आहे आणि ती म्हणजे माळेगाव नंतर अजित पवारांचा पुढचा टप्पा कोणता, मंत्रालय की मुख्यमंत्री पद? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.